नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि
अहो, पुजारी जरा पुढं ये, पुढं ये.
तुमच्या यात्रेचं नियोजन आजच्यापासून सुरुवात कशी कशी नियोजन काय कसं म्हणजे सडवेल सगळं सांगा.
आमच्या यात्रेचं नियोजन जे आहे ते यात्रेचं ह्याच्या अगोदर आम्ही दोन दिवस नियोजन चालू केलेलं आहे. आमचं मंडप, लायटिंग, देवाचं जागा वाटप हे जे आहे ते सर्वांच्या सहकार्याने आम्ही करतो आहे. आमची जुनी बॉडी आणि नवीन बॉडी हे आम्ही मिळून करतो आहे.
त्या बॉडीतली बॉडीतली सगळ्यांची नावं सांगा.
त्यानंतर आज बॉडीतलं मी आता नवीन अध्यक्ष म्हणून माझं नाव सांगतोय. माझे अध्यक्ष राहुल कोळेकर, उपाध्यक्ष जगन्नाथ कोळेकर, आता पाठीमागच्या बॉडीतले माजी अध्यक्ष रावसाहेब कोळेकर आहेत, पोलीस पाटील हे पण आता ह्यात विश्वस्त म्हणून आलेले आहेत, तानाजी कोळेकर आलेले आहेत, विठ्ठल कोळेकर आलेले आहेत, परत धनाजी कोळेकर आलेले आहेत, परत आप्पा आप्पा कोळेकर म्हणून आले आहेत, आप्पा सूर्याबा कोळेकर म्हणून आलेले आहेत, पुन्हा बिरू पांडुरंग कोळेकर आलेले आहेत, परत त्याच्यानंतर आणि कोण राहिले बघा, कार्याध्यक्ष जयसिंग, कार्याध्यक्ष जयसिंग तात्या आमचे मेन मेन आहे ते जयसिंग तात्या कार्याध्यक्ष, आणि एक प्रकाश महादेव कोळेकर म्हणून जे आहेत आणि एक पी एस कोळेकर हे आमचे मार्गदर्शक बी आहेत.
हां हां जुने सगळ्यात जुने.
आणि हे सगळं बाकीचं बघत असताना वरच्या लेवलची ऑफिस लेवलची जी कामं बघतात ती ते बघतील, तिथं ग्राउंड लेवलची कामं आम्ही बघतोय.
बरं, आता उद्याचं काय म्हणजे उद्याचं सो
आज आज आजचा नैवेद्य जे झाला येळावकऱ्याचा मान होता, त्यांचा आजचा नैवेद्य झालेला आहे, तो नैवेद्य आज त्यांचा पूर्ण झाला, त्यांनी लोकांना प्रसाद दिला, सगळं झालं.
हां
उद्याच्याला जे सग सर्व भाविक म्हणजे पूर्ण ते उद्याच्याला गोडवा नैवेद्य करतील आणि परवा दिवशीच्या दिवशी म्हणजे शनिवारी पाच तारखेला काय खरा नैवेद्य असेल त्या पद्धतीने आमचा केला जाईल.
बरं.
हे यात्रेचं आमच्या स्वरूप आहे. आणि पाण्याचं आमचं असं आहे की पाणी आम्ही जे आणलं आहे चौदा किलोमीटरवरून आम्ही रायवाटी तलावातून पाणी आणलं आहे, ती एक पाणी आहे.
पिण्यासाठी. हं,
आमच्या बिरोबाची एकोणीसशे पासष्टची विहीर आहे,
हं.
शिरीतली विहीर त्याला म्हटलं जातं, त्याचं पाणी आम्ही दगडी टाकीमध्ये टाकलं आहे आणि ते पाणी आम्ही दगडी टाकीमध्ये पुरवणार आहे. आणि रोहितदादा विद्यमान आमदार रोहितदादाने आम्हाला पंधरा टँकर देतो म्हणून आम्हाला सांगितलेलं आहे आणि ते आम्हाला देणार ही खात्री आहे, कारण गेल्या वेळेला सुद्धा आम्हाला त्यांनी दहा टँकर दिलं होतं, पण या वेळेला ते कमी पडते. आम्ही पंधरा म्हणल्यानंतर आम्हाला रोहितदादांनी पंधरा द्यायचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आणि ते शंभर टक्के देतील.
धन्यवाद.
आणि तळ्याकडेला एक दोन तीन विहिरी आहेत, तिथं सुद्धा आम्ही नियोजन केलेलं आहे. त्या विहिरींचं पाणी त्या टँकरनं आम्ही आणून यात्रेला चावीद्वारे पुरवणार आहे. आणि कवठे महांकाळ पोलीस स्टेशनचे आपले पी I आहेत पाटील साहेब, पाटील साहेबांनी आम्हाला सांगितलं यात्रा होस तर तुम्हाला जे काय बंदोबस्त लागतो तो आमचा आम्ही व्यवस्थित पूर्ण करतो असं आम्हाला सांगितलेलं आहे. आणि इथं उपाध्यक्ष म्हणून जगाब आहे, मी अध्यक्ष म्हणून आहे, आम्ही दोघंजण मिळून काम करतोय आणि आमच्याबरोबर पोलीस पाटील, आमचे सगळे विश्वस्त, हे सगळेजण मिळून आम्ही काम करतोय.
धन्यवाद.
आणि याला पुजारी मंडळीचं सर्व गावांचं सहकार्य आहे.
ओके.
आरेवाडी बिरोबा यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक hotel Abhijit beer bar and permit room व रुद्रा मेन्सवेअर, ढलगाव, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. काशिली शामराव कोळेकर, बिरोबा देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष. यात्रानिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक हॉटेल सुनील ढाबा, प्रोप्रायटर रामप्पा यलगार.
नागज फाटा, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. यात्रानिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक शिवकृपा मोटर्स, नागज फाटा, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. प्रोप्रायटर केदार पाटील. आरेवाडी बिरोबा यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक सुनील पिसे, मंगलमूर्ती ऑटोमोबाईल्स, मिरज पंढरपूर हायवे, नगर फाटा, नगज, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. बिरोबा यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक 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 शुभेच्छा. शुभेच्छुक शिवाय furniture, furniture kitchenware and electronics, Nagaj Pandharpur road, Nagaj Phata. संपर्क नव्याण्णव सत्तर एकाहत्तर झिरो नऊशे वीस आणि नव्याण्णव त्रेसष्ट बहात्तर बावन्न सतरा.